नियतीनं वाट्याला अंधत्व दिलं तरी स्वतःच्या इच्छाशक्तीच्या बळावर या माणसानं मार्ग काढून आपलं एक नाव केलं, आकाशाला गवसणी घातली. लहानपणापासून दोन्ही डोळे नाही, परंतु त्याचा कधी विचार नाही. कोणाची आपल्याला साथ मिळेल याची पण खात्री नाही. तरी पण या माणसानं एक स्वतःचा मार्ग निवडला. एक सामान्य तबलावादक ते यूट्यूबवर स्टार होणं हा त्यांचा प्रवास थक्क करणारा आहे. अशा या व्यक्तिमत्वाचं आणि अंध माणसाचं नाव आहे अरुण जंजाळ. अरुण जंजाळ हे अकोला जिल्ह्यातील मोरगाव भाकरे या गावचे आहे. आपण जाणून घेऊया आज या व्हिडिओमधून त्यांचा परिचय. हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपक वानखडे आपल्या सर्वांचं माझ्या Kulswamini Media या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करीतो आहे. आज मी आपल्याला ज्यांचा परिचय करून देणार आहे ते अरुण भाऊ जंजाळ हे मोरगाव भाकरे या गावचे आहेत. मोरगाव भाकरे हे अकोला जिल्ह्यातलं गाव. लहानपणापासून त्यांच्या वाट्याला अंधत्व आलं, पण त्या अंधत्वावर त्यांनी मात केली, विजय मिळवला. शालेय शिक्षण घेत असताना अगदी लहानपणापासून त्यांना एका वाद्याची आवड लागली आणि ते वाद्य होतं तबला. तबल्यामध्ये ते पारंगत झाले, खूप मेहनत घेतली. त्यांच्या क्षेत्रातले जे एक्सपर्ट लोक होते त्यांची त्यांनी सल्ला घेतली आणि तबला हे आपल्या जीवनाचा एकमेव आधार होणार आहे हे त्यांनी शाळेच्या दिवसामध्ये जाणलं आणि परिश्रम सुरू केले. तबल्याचा कोणताही ताल असो त्यात ते निपुण झाले. आणि अशा परिस्थितीमध्ये अकोल्याच्या अंधविद्यालयामध्ये त्यांनी सातवीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर इतर डोळस मुलांसोबत बारावीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. घरची परिस्थिती खूप हालाकीची, त्यात त्यांचा संसार सुरू झाला. अशा परिस्थितीत त्यांनी काय करावं? दिसत नसल्यामुळं कुणी काम पण देणार नाही, कोण्या कंपनीत काम पण मिळणार नाही. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला फक्त तबला वाजवू शकतो हे त्यांनी जाणले आणि मग तबल्यांचे कार्यक्रम सुरू केले. थोडीफार मिळकत त्याच्यामधून होत होती. आणि मग अशातच एक दिवस त्यांचे बंधू गणेश जंजाळ यांनी त्यांना एक युक्ती सांगितली की आपले व्हिडिओ हे यूट्यूबवर टाका आणि त्याचं जे शूटिंग आहे पूर्णपणे ते मी करतो. आणि गणेश जंजाळ असं यूट्यूब चॅनल तयार करून त्यावर अरुण भाऊचे पूर्ण व्हिडिओ त्यांनी पोस्ट केले. सुरुवातीला थोडा कमी प्रतिसाद होता, परंतु त्यानंतर अरुण भाऊला चांगला प्रतिसाद आला. लोकांनी त्यांचा तबला ऐकला आणि त्यांच्या तबल्याचे ते फॅन झाले आणि लोकांनी अरुण भाऊंचा तबला ऐकला आणि त्याच्यावर प्रेम केलं. अरुण भाऊ रातोरात यूट्यूब स्टार झाले. यूट्यूबची काही मिळकत अरुण भाऊंना आली आणि त्यांच्या संसारामध्ये यूट्यूबचा महत्त्वाचा हातभार लागला. गेल्या अनेक दिवसांपासून यूट्यूबवर अरुण भाऊ आपला तबला वाजवत आहेत, आपला तबल्याचा कार्यक्रम सादर करतायत. त्यांची ख्याती आजूबाजूच्या सर्व गावांमध्ये पसरली आणि म्हणूनच अरुण भाऊ जंजाळ यांचा नुकताच एक मोठा सत्कारही झाला आहे. आपल्या समाजामध्ये अवतीभोवती खूप सारे लोक राहतात ज्यांना कुठलं तरी शारीरिक अपंगत्व राहतं, शारीरिक दिव्यांगता राहते. अशा लोकांना आपण सहकार्य करणं खूप गरजेचं आहे. अरुण भाऊ जंजाळ यांच्यावर खूप लोकांनी प्रेम केलं. तद्वतच त्यांना यूट्यूबच्या माध्यमातून एक नवा मार्ग पण त्यांनी तयार करून दिला. आपणही अरुण जंजाळ यांच्या यूट्यूबला सहकार्य करू शकतो. त्यांचं चॅनल गणेश जंजाळ या चॅनलवर आपण जाऊ, त्यांचे कमीत कमी दोन व्हिडिओ पाहून अतिशय बिकट परिस्थितीमध्ये वाट काढून अरुण भाऊ जंजाळ यांचा हा प्रवास सुरू आहे. पण त्या प्रवासाला हातभार लावूया, शुभेच्छा देऊया.
पुन्हा भेटू एका नव्या भागात. मी आपल्यासाठी घेऊन येतो आहे एक नव्या व्यक्तिमत्वाचा परिचय. नमस्कार.